Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दिंडोरी रोड येथे पाच किलोचा केक कापून तसेच परिसरात पेढे वाटून वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नाशिक येथील उद्योजक तथा भाजपाचे कार्यकर्ते अनिल दादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बावीस जुलै रोजी दिंडोरी रोडवरील येथे सर्व कार्यकर्ते व समाजसेवक जमून केक कापून तसेच परिसरात केक आणि पेढे वाटून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक तज्ज्ञ म्हणून ओळख असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या या वाढदिवसानिमित्त शहरात ठिकठिकाणी अनिलदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करण्यात आले. पेठ रोड येथील प्रसिद्ध चांभारलेणी येथे वड, पिंपळ, आंबा, कडुलिंब इत्यादी देशी स्वरूपातील झाडांचे रोपण करण्यात आले. या प्रसंगी धीरेंद्र वाघ, अक्षय अहिरे, आशिष वाडिले, योगेश हिरे, प्रेम जाधव, नानासाहेब बच्छाव, विशाल दरगुडे, दीपक मंडलिक व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.